नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल जयंती निमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर चला पाहूया आजची महत्वपूर्ण आनंदाची खुशखबरयुक्त बातमीच्या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. आजची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. कुटुंब पेन्शनच्या नियमामध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा बदल जाणून घ्या सविस्तर. दिनांक 31 ऑक्टोबर 2025. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे, कुटुंब पेन्शन नियमाच्या संदर्भात सरकारने केला मोठा बदल. कुटुंब पेन्शनच्या नियमामध्ये कोणता बदल केला आहे? या निर्णयाचा फायदा कशा प्रकारे होणार आहे? सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या निर्णयाचा फायदा होणार आहे काय? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या खुशखबरयुक्त ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे जाणून घेऊया. स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीनंतर एक मोठी बातमी समोर आली आहे. शासनाने सरकारी कर्मचारी तसेच शासकीय सेवेतून रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कौटुंबिक पेन्शन बाबत होणारे वाद विवाद टाळण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून या निर्णयाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. आणि सरकारने हा नवा निर्णय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासाचा ठरणार आहे. या निर्णयामुळे पेन्शन बाबत जो गोंधळ निर्माण झाला आहे तो गोंधळ कायमचा टळेल असा विश्वास व्यक्त केला जातो. केंद्रातील सरकारने नुकत्याच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि जो निर्णय घेतला आहे तो आपण पाहतो आहे. सरकारने कौटुंबिक पेन्शन बाबत लागू असणारे काही नियमामध्ये मोठा बदल केला आहे. या बदलांचा कर्मचाऱ्यांवर थेट परिणाम पाहायला मिळेल. सरकारने आता कौटुंबिक पेन्शन बाबत नवीन नियम आणले आहेत. पेन्शन आणि पेन्शनधारकांना कल्याण विभागाने म्हणजे DOPPW या संस्थेने केंद्रीय सेवा पेन्शन नियम 2021 मध्ये काही मोठे बदल केले आहे. या अंतर्गत आता नवीन मार्गदर्शक तत्वे बदलात आणली आहेत आणि जारी केले आहेत आणि आदेशही सुद्धा जारी करण्यात आले आहे. या नव्या मार्गदर्शक तत्वामुळे कौटुंबिक पेन्शन बाबतचे वाद आता दूर होणार आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर पेन्शनच्या वाटपात होणाऱ्या अनेक गुंतागुंतीच्या प्रकरणांना नव्या मार्गदर्शक तत्वामुळे आणखी स्पष्टता येईल. नवीन नियम 50 नुसार आता कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कौटुंबिक पेन्शन प्रथम त्याच्या विधवा किंवा विधुर कायदेशीर जोडीदार यांना मिळेल. आता जर जोडीदार जिवंत नसेल तर पेन्शन त्यांच्या पात्र मुलांना दिली जाणार आहे. यानंतर अवलंबून असलेल्या पालकांना आणि नंतर अपंग भावंडांनाही सुद्धा पेन्शनचा हक्क मिळणार आहे. आणि त्यानुसार महत्वाचे असे आहे की महत्वाचे म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याला दोन कायदेशीररित्या पत्नी असतील तर नियम 50(8) क नुसार पेन्शन दोन्ही पत्न्यांमध्ये समान प्रमाणात विभागली जाणार आहे. अर्थात एखाद्या कर्मचाऱ्याला 26,000 पेन्शन मिळत असेल तर प्रत्येकी दोन बायकांना 13-13 हजार रुपये पेन्शन विभागले जाणार आहे. म्हणजेच पहिल्या पत्नीला 13,000 आणि दुसऱ्या पत्नीला 13,000 असे 26,000 विभागले जातील. आता अशा प्रकरणामध्ये जर एखाद्या पत्नीचा मृत्यू झाला किंवा ती अपात्र ठरली तर तिच्या मुलांना किंवा तिचा वाटा मिळणार आहे. तर या निर्णयामुळे मुलांना आणि दुसऱ्या पत्नीच्या कुटुंबालाही सुद्धा दिलासा मिळणार आहे. कारण अशा प्रकरणात पूर्वी मोठा गुंतागुंत तयार होत होती आणि ती आता सरकारने दूर केली आहे. पण सरकारने कायदेशीररित्या स्पष्ट केले आहे की विधुर आणि विधवा आणि विधुर म्हणजे फक्त कायदेशीर रित्या विवाहबद्ध जोडीदार असेल तरच दुसरे लग्न कायदेशीररित्या वैध असेल. म्हणजे पहिले लग्न संपुष्टात येऊन न आणता दुसरे लग्न केले असेल तर दुसऱ्या पत्नीला पेन्शन मिळवण्याचा कोणताही अधिकार राहणार नाही. सरकारने सर्व मंत्रालयांना अशा वादग्रस्त प्रकरणात निर्णय घेण्याच्या कायदेशीररित्या सल्ला देण्याचा निर्देश दिला आहे, तर जेणेकरून पेन्शन वितरणात विलंब होणार नाही किंवा अन्याय होणार नाही आणि नवीन नियमामुळे कुटुंब पेन्शन प्रक्रियेत पारदर्शकता व वेग येईल अशी माहिती तज्ज्ञांकडून देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.